ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि दलिताच्या पोरांनी निवडणुकीला उभं राहायचं नाही का? आणि उभं राहिलं तर प्रचार करायचा नाही का? आणि झुंडशाहीच्या जोरावरती जरांगेंच्या नावानं घोषणा देत आमच्या गाडीवरती जो भ्याड हल्ला झाला, खर तर चंद्रसेन सुरनार यांच्या प्रचारार्थ लोहा कंधारमध्ये लोकशाही मार्गानं रितसर परवानगी घेऊन आम्ही सभेच्या ठिकाणी जात होतो. त्यावेळी काही शंड लोकांनी तोंडाला गमजे बांधून आमच्या गाडीवरती हल्ला करायचा प्रयत्न केला, आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आणि महाराष्ट्रातल्या गावगाड्यात जर ही परिस्थिती असेल, आता ओबीसी बोलायला लागलाय, आता दलित बांधव बोलायला लागलेत. आणि आजपर्यंत वोट हमारा आणि राज तुम्हारा हे जे काही सुरू होतं ते इथून पुढच्या कालावधीत चालणार नाही. लोहा कंधार मधल्या हजारो जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. हा जो भ्याड हल्ला केलाय त्या हल्ल्याला आम्ही आज विरोध करत आहोत.
काल जी घटना घडली त्यावेळेस त्यांच्यासोबत पोलीस संरक्षण नव्हतं का? होते तर काय केलं होतं पोलिसांनी?
आमच्या बरोबर पोलीस संरक्षण नव्हतं, परंतु त्या गावामध्ये काही पोलीस उपस्थित होते. ते जर तिथं उपस्थित नसते तर आमचा काल जीव गेला असता. पोलिसांनी आमचा काल जीव वाचवलेला आहे. आणि चंद्रसेन सुरनार यांच्या प्रचारार्थ लोहा कंधारमध्ये जे वातावरण आहे, गावागावामध्ये जे स्वागत होत आहे, हे न हे न पोटसूळ उठलेल्या लोकांनी आमच्यावरती हा जीवघेणा हल्ला केलेला आहे.
बरं, अनेक गावांमध्ये
आता आरोपींना अटक केली आहे, तुमची मागणी काय आता? गुन्हा दाखल झाला, आरोपी अटक केले का?
आम तिथं आरोपी हे शंभर ते दीडशे पेक्षा जास्त आरोपी होते. त्या दीडशे लोकांना अटक केल्याशिवाय, आणि फक्त हा एकच गुन्हा नाही, आमच्या प्रचाराच्या गाड्यावरचे बॅनर फाडलेले आहेत, फोटो फाडलेले आहेत, आम्हाला रस्ता बदलायला लावलेला आहे. हा महाराष्ट्र नसून हा मणिपूर झाला की काय, हा काश्मीर झाला की काय, अशी परिस्थिती आता सध्या मराठवाड्यातल्या प्रत्येक गावामध्ये आहे.
बरं, आता तुमची
म्हणजे गृहमंत्री अकार्यक्षम आहेत देवेंद्र फडणवीस.
आता सध्या निवडणुकीचा कालखंड सुरू आहे. आता निवडणूक निर्णय अधिकारी, शासन प्रशासन जबाबदार आहे.
पण अचानक ही परिस्थिती उद्भवली नसेल ना, पूर्वीपासूनच गृहमंत्री अकार्यक्षम असतील.
आमच्या गाड्यांना वेळोवेळी कट मारण्यात आलेले आहेत, आमच्यावरती हल्ला वेळोवेळी झालेला आहे. पुण्यामध्ये आमच्यावर हल्ला झालेला आहे. आणि लोहा कंधारमध्ये चंद्रसेन सुरनार नावाचा एक उमेदवार, अतिशय सामान्य कुटुंबामधला माणूस निवडणुकीला कसा उभा राहतो, तो प्रचाराला कसा येतो आणि सभा कसा घेतो, या पोटशिळापोटी आमच्यावरती यांनी भ्याड हल्ला केलेला आहे.
आता
आता काय मागणी आता काय मागणी
आता आमची मागणी त्या गावातील दीडशे लोकांना अटक केल्याशिवाय आणि गावागावातल्या आमच्या ओबीसीचे उमेदवार आहेत, दलित समाजातले उमेदवार आहेत, आदिवासींचे उमेदवार आहेत, मुस्लिम समाजातले उमेदवार आहेत, या सगळ्या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी बांधवांनी सुद्धा या सगळ्या भेकडांना भीक घातली नाही पाहिजे. आमची मतं तर आमचेच प्रतिनिधी निवडून गेले पाहिजेत या भावनेने आम्ही इथून पुढच्या कालावधीत काम
आताही अनेक गावांमध्ये गावबंदी आताही अनेक गावांमध्ये गावबंदी केली जाते. वेगवेगळ्या पक्षाचे राजकारणी असतील त्यांना येऊ दिलं जात नाही, परंतु ठोस कारवाई केली जात नाही. आता तर निवडणूक आयोगाचीच हे आहे.
यावरती ठोस कारवाई झाली पाहिजे आणि आमची मतं घेऊन आमदार झालेल्या, खासदार झालेल्या लोकांना आमच्या लोकांनी ऑडिट विचारलं पाहिजे. आमच्यावरच हल्ले व्हायला लागलेत. आम्ही या भारताचे नागरिक नाही आहोत, आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक नाही आहोत का? आणि आम्ही प्रचार सभा घ्यायच्या नाहीत का? आमदार तुम्ही व्हायचं फक्त, खासदार तुम्ही व्हायचं फक्त. अरे आमचं काय? गावगाड्यामध्ये साठ ते सत्तर टक्के सत्तर टक्के लोक आम्ही आंबेडकरी जनता आहोत, आम्ही दलित आहोत, आम्ही आदिवासी आहोत, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमधले लोक आहोत. आमच्या पोरांनी आमदार व्हायचं नाही. अरे वा, हा कायदा कुठला आणला? आमच्या बाप दाद्यांनी तुमचे झेंडे उचलले असतील, पण इथून पुढे आमची पोरं तुम्हाला भिडल्या वाचून राहणार नाहीत आणि निवडणुका लढल्या वाचून राहणार नाहीत. आणि महाराष्ट्र हा कुणाच्या बापाची जागिरी नाही, कुणाची मक्तेदारी नाही. अरे शंडानं तुम्ही आजपर्यंत आमच्या मतावर आमदार खासदार झाला, मंत्री झाला आणि आमच्याच उरावर तुम्ही नाचताय, आम्हालाच तुम्ही प्रचार करू देत नाही. हे या महाराष्ट्रात अजिबात चालणार नाही.
कालचा हल्ला पूर्वनियोजित होता का असं वाटतं का, आणि कोणी या हल्ल्यामागे आहे का?
कालचा हल्ला हा पूर्वनियोजित होता. पुण्यात झालेला हल्ला हा जरांगेच्या चेल्यांकडून झालेला होता. कालचा हल्ला हा शरद पवार, मनोज जरांगे, मिस्टर संभाजी भोसले यांच्या कार्यकर्त्याकडून हा पूर्वनियोजित हल्ला होता. अरे विचाराची लढाई विचाराने लढा, निवडणुकीमध्ये निवडणुकीला सामोरं जा, पण तुम्ही दहशतवाद निर्माण करताय आणि आमच्या ओबीसीवर आमची मतं मागायला तुम्ही आता आमच्या दारात, वाड्यावर, वस्त्यावर या. आमच्या ही तरुणांना आता कळायला लागलंय, आमची ही पोर आता आमदार खासदार होतील, त्याची सुरुवात आहे ही. आणि लोहा कंधारचा हजारोंचा जनसमुदाय आज रस्त्यावर उतरलाय, हे त्याचं प्रत्यंतर आहे.
बरं, ही या रॅलीला तुम्ही परवानगी घेतली नाही, आचारसंहितेचा भंग नाही का? तुमच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.
आमचा जीव गेल्यानंतर आम्ही परवानगी घ्यायची का? आणि निवडणुकाच्या काळात जर सामान्य माणसाचं जीणं मुश्किल असेल तर आम्ही मोर्चा नाही काढायचा? माणसं मेल्यावर मोर्चा काढायचा का? निवडणूक आयोग कुणासाठी आहे? जनता पहिल्यांदा सार्वभौम आहे आणि जनतेवर हल्ले होणार असतील तर निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन, शासन हे आमच्यासाठी आहे, आम्ही निवडणूक आयोगासाठी नाही. त्यामुळे इथं हजारोंचा जनसमुदाय उसळलेला आहे. या जनसमुदायाची निवडणूक आयोगाने सुद्धा दखल घेतली पाहिजे.